नमस्कार, आज आपण मटकीच्या डाळीचे सांडगे बनवणार आहोत. खूप छान असे सांडगे तयार होतात. ग्रामीण भागामध्ये यालाच वडा पण म्हटलं जातं. तर इथे मी दीड किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. तर डाळ स्वच्छ करून निवडून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये दोनशे पन्नास ग्रॅम मी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. दोन चमचे आपल्याला धने टाकायचे आहेत. धने टाकून झाले की यामध्ये आपल्याला चार लवंग आणि चार मी मिरे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. यामध्ये तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता. तर जिरे मी नंतर टाकणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गिरणीमधून आपल्याला दळून आणायचं आहे. जास्त बारीक पण दळायचं नाही, याची भरड काढून आणायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी भरड काढून आणलेली आहे. जास्त बारीक करायचं नाही, असंच आपल्याला ठेवायचं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथे मी थोडीशी अद्रक किसून घेतलेली आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, दीड चमचा जिरे घेतलेले आहेत आणि भरपूर असा आपल्याला अर्धा वाटी लसूण घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक करून घेतलेलं आहे, पिठामध्ये टाकून घेऊ. तर इथे मी दोन चमचे लाल मिर्च पावडर टाकलेले आहे, पाव चमचा हळद टाकलेले आहे, दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. लाल मिर्च पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आम्हाला जास्त तिखट पण लागत नाही, त्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण लसूण आहे तो पिठामध्ये सगळीकडे मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदमच पाणी टाकायचं नाही, कारण पातळ होऊ शकतं. तर घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. जास्त पण घट्ट करायचं नाही आणि पातळ पण करायचं नाही, तर असं पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये काढल्याच्या नंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अर्धा ते एक तास हे पीठ भिजवून द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी एक तास पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर खूप छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे, पाहू शकता. आणि पिवळसर रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. इथलं मी थोडंसं पीठ काढून घेतलं आहे, कारण मुलांना हे अशा प्रकारे दामटे खूप आवडतात. तर मी थोडंसं दामटं करून तव्यावर तेल टाकून हे भाजून घेतलेलं आहे. खूप छान अशी हे दामटे चवीला लागतात.
इथे तुम्ही पाहू शकता बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हात बुडून आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सांडगे तोडण्यासाठी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. सांडगे तोडण्याआधी आपल्याला अशा प्रकारे पाच पांडव तयार करायचे आहेत आणि एक द्रौपदीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाच पांडव आणि द्रौपदी अशा प्रकारे मी तयार करून घेतलेले आहे. यावर हळद कुंकूसुद्धा वाहिलं जातं. तर अशा प्रकारे मी आता सांडग्याला सुरुवात करणार आहे. तर हाताला पाणी लावून थोडंसं पीठ घेऊन अशा प्रकारे आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहेत. सांडगे तोडताना आपल्याला हाताला जास्त पाणी घ्यायचं नाही, थोडंसं हाताला पीठ चिटकायला लागलं तरच आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि जास्तसुद्धा घ्यायचं नाही, कारण हे जे सांडगे आहेत ते पांढरेसुद्धा पडू शकतात आणि नंतर याला जाळीसुद्धा लागू शकते. त्यामुळे इथे पाण्याचा जास्त आपल्याला वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे मी एक ताट सांडग्याचं तयार करून झालेलं आहे, तोडून झालेलं आहे आणि इथे मी दुसरंसुद्धा सांडग्याचं ताट तोडून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ताटामध्येच मी सांडगे बनवलेले आहेत, कारण गच्चीवरती भरपूर ऊन आहे. तर नंतर मी उन्हामध्ये हे ताटं नेऊन ठेवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चार ताटं मी सांडग्याचे तोडून घेतलेले आहेत. खूप छान असे आपले सांडगे तयार झालेले आहेत, पाहू शकता. आता हे सांडगे मी उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण गच्चीवर भरपूर ऊन आहे, तर गच्चीवर मी हे सांडगे नेऊन ठेवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे वाळून घेतल्याच्या नंतरसुद्धा सांडग्यांचा कलर तुम्ही पाहू शकता खूप छान असा झालेला आहे. खूप छान असे आपले सांडगे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की सांडगे कसे झाले आहेत ते.